नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. जागतिक योगा दिन या प्रसंगी भाषण कसे करावे याबद्दलचाच आजचा व्हिडिओ आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. भाषणाला अशी सुरुवात करा. नमस्कार सर्व उपस्थित मान्यवर, शिक्षकगण, पालकवर्ग आणि माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, आज आपण 21 जून आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करत आहोत. या निमित्तानं मला या व्यासपीठावरती बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी आयोजकांचं प्रथमतः मनपूर्वक आभार मानतो. मित्रांनो, योग हा केवळ आसनांचा किंवा शरीर वळवण्याचा प्रकार नाही. योग हा शब्द संस्कृतमधील युज या धातूपासून तयार झाला आहे, ज्याचा अर्थ जोडणे, एकरूप होणे. मग मन, शरीर, आत्मा यांचा एकात्म साधणारा मार्ग म्हणजे योग. योग केवळ आरोग्य सुधारण्याचे साधन नाही, तर ते मनाची शांती, भावनिक स्थैर्य आणि जीवनशैलीतही संतुलन साधण्याचा प्रभावी मार्ग आहे. योग ही भारताने जगाला दिलेली अमूल्य देणगी आहे. पंतप्रधान महामहिम नरेंद्र मोदी यांच्या पुढाकारानं 2015पासून 21 जून हा दिवस आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून संयुक्त राष्ट्रसंघानं जाहीर केला. हे एक ऐतिहासिक पाऊल होते, कारण हे मान्य करण्यात आले की योग हे संपूर्ण मानवजातीच्या हितासाठी आवश्यक आहे. योग नित्यनेमानं केल्यानं आपलं शारीरिक आरोग्य सुधारतं, लठ्ठपणा, मधुमेह, रक्तदाब यावर नियंत्रण राहते, मानसिक आरोग्य उत्तम राहते, चिंता, नैराश्य यावर मात करता येते, आत्मविश्वास आणि निर्णय क्षमता वाढते. योगानं आपला श्वास, मन आणि विचार यावरती नियंत्रण मिळते. आपल्या दैनंदिन धकाधकीच्या जीवनात फक्त 15 मिनिटांचा प्राणायाम देखील आपलं मन शांत करू शकते आणि शरीराला ऊर्जावान ठेवतो. आजचा माणूस प्रगत झाला आहे, पण तितकाच तणावग्रस्त, अस्वस्थ आणि अशांत देखील झालेला आहे. जगातल्या बहुतांश समस्या मानसिक संतुलनातून निर्माण होतात. योग ही एक अशी सोपी आणि पण प्रभावी उपाययोजना आहे, जी आपल्याला तणावमुक्त, समाधानी आणि आरोग्यपूर्ण जीवन जगायला शिकवते. आजच्या तरुणांनी योगाला फॅशन म्हणून नव्हे, तर एक जीवनशैली म्हणून स्वीकारणं आवश्यक आहे. Mobile, social media, screen time यापेक्षा स्वतःच्या मनाशी संवाद साधण्यासाठी योग अत्यंत गरजेचा आहे. शेवटी योग म्हणजे धर्म, जात, वय या पलीकडचं एक शाश्वत शास्त्र आहे. योग करो रोग हटाओ हा मंत्र आपण फक्त आजच्याच दिवशी नव्हे, तर रोजच्या रोज जीवनात आत्मसात केला पाहिजे. चला आपण सगळे मिळून एक संकल्प करूया. रोजच मी 10 ते 15 मिनिटाचं योग साधन आरोग्याचा आधार आणि आनंदाचा मूलमंत्र ठरेल. धन्यवाद. जय हिंद, जय भारत. पुन्हा एकदा उपस्थित सर्वांना योग दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.